Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सहावीचा पाठ चौथा अपूर्णांकांवरील क्रिया शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर आज आपण पाहणार आहोत सराव संच दहा. तर सराव संच दहा मधील पहिला प्रश्न आहे बेरीज करा. यामध्ये आपल्याला चार प्रश्न दिलेले आहेत, तर ते आपण आधी सोडवून पाहूयात. तर पहिलं उदाहरण आहे सहा पूर्णांक एक छेद तीन अधिक दोन पूर्णांक एक छेद तीन. तर आता आपण इथे काय करूयात, तर जे पूर्णांक आहे त्यांच्या आधी आपण बेरीज करून घेऊयात. म्हणून सहा अधिक दोन होईल, अधिक त्यानंतर जे आपण अंशाधिक अपूर्णांक आहे त्यांची बेरीज करूयात, म्हणून एक छेद तीन अधिक एक छेद तीन होईल, बरोबर. सहा अधिक दोन काय मिळेल आपल्याला, आठ मिळेल. अधिक आता इथे छेद समान आहे त्यामुळे त्या अंशांची आपण बेरीज करूयात, एक अधिक एक छेद तीन होईल, बरोबर. आठ अधिक आता एक आणि एक काय होईल, दोन छेद तीन, बरोबर. काय मिळेल आपल्याला, आठ पूर्णांक दोन छेद तीन मिळेल. म्हणून सहा पूर्णांक एक छेद तीन अधिक दोन पूर्णांक एक छेद तीन बरोबर आठ पूर्णांक दोन छेद तीन हे उत्तर आपल्याला मिळेल. आपण इथे काय केलं तर जे पूर्णांक आहेत सहा आणि हा दोन पूर्णांक आहे, तर त्या दोन्ही पूर्णांकांची आधी बेरीज केली, त्यानंतर ह्या अपूर्णांकांची आपण बेरीज केली, तर ते छेद समान असल्यामुळे आपण डायरेक्ट इथं अंशांची बेरीज केलेली आहे आणि हा हे उत्तर आपल्याला इथे मिळालेलं आहे. यानंतर पुढचं उदाहरण आहे एक पूर्णांक एक छेद चार अधिक तीन पूर्णांक एक छेद दोन. इथे सुद्धा आपण पूर्णांकांची बेरीज करूयात, म्हणून काय होईल, एक अधिक तीन अधिक एक छेद चार अधिक एक छेद दोन हे आहेत तसे राहतील, बरोबर. एक अधिक तीन काय होईल, चार अधिक एक छेद चार अधिक एक छेद दोन, बरोबर. आता ते छेद समान नाही त्यामुळे आपण तो आधी छेद समान करूयात, मग काय होईल, चार अधिक एक छेद चार आपण आहे तसे लिहूयात, अधिक इथे काय होईल, एक छेद दोनला आपण दोन गुणूयात, तर ज्या संख्येने आपण गुणतो तर त्या संख्येने आपण अंशाला आणि छेदाला दोन्ही संख्यांना आपण ते गुणाकार तो करायचा असतो, म्हणून आपण इथे एक छेद दोनला दोन्हीना आपण दोन्ही गुणत आहोत, बरोबर. काय होईल, चार आहे तसे मिळतील अधिक एक छेद चार आहे तसे राहतील अधिक बे के बे बे दुनी चार. इथे आपल्याला छेद समान मिळालेला आहे म्हणून काय होईल, चार अधिक आता छेद समान आहे तो तसाच लिहूयात आणि हे अंशांची बेरीज करूयात, एक अधिक दोन बरोबर. काय मिळेल आपल्याला, चार अधिक दोन आणि एक तीन, तीन छेद चार बरोबर. काय असेल, चार पूर्णांक तीन छेद चार. म्हणून एक पूर्णांक एक छेद चार अधिक तीन पूर्णांक एक छेद दोन बरोबर चार पूर्णांक तीन छेद चार हे उत्तर आपल्याला मिळेल. यानंतर पुढील उदाहरण आहे पाच पूर्णांक एक छेद पाच अधिक दोन पूर्णांक एक छेद सात. आता इथे सुद्धा काय होईल, पूर्णांकांची बेरीज करूयात म्हणून पाच अधिक दोन होईल अधिक एक छेद पाच अधिक एक छेद सात. आता पाच अधिक दोन काय मिळेल आपल्याला, सात मिळेल अधिक एक छेद पाच अधिक एक छेद सात हे आहे तसे लिहिलं आपण. आता इथे काय करूयात, छेद समान नाही त्यामुळे याचा तिरकस गुणाकार करून आपण काय करूयात, छेद समान करून घेऊयात. म्हणून काय होईल, सात अधिक एक गुणिले सात छेद पाच गुणिले सात अधिक पाच गुणिले एक छेद पाच गुणिले सात.
बरोबर काय होईल, हे सात आहे तसे राहतील अधिक आता हे सात एके सात आणि पाच गुणिले सात पस्तीस अधिक पाच एके पाच छेद पस्तीस. तर छेद समान मिळालेला आहे त्यामुळे काय होईल, हे सात अधिक आहे तसे राहतील, अंशाची बेरीज करूयात म्हणून सात अधिक पाच छेद पस्तीस होईल. बरोबर काय होईल, सात अधिक सात आणि पाच बारा छेद पस्तीस म्हणजेच काय होईल, सात पूर्णांक बारा छेद पस्तीस हे उत्तर आपल्याला मिळेल. म्हणून पाच पूर्णांक एक छेद पाच अधिक दोन पूर्णांक एक छेद सात बरोबर सात पूर्णांक बारा छेद पस्तीस हे उत्तर आपल्याला इथे मिळेल. यानंतर चौथं उदा उदाहरण आहे तीन पूर्णांक एक छेद पाच अधिक दोन पूर्णांक एक छेद तीन. आता इथे सुद्धा आपण पूर्णांकाची बेरीज करूयात म्हणून तीन अधिक दोन होईल अधिक एक छेद पाच अधिक एक छेद तीन बरोबर काय होईल, तीन आणि दोन पाच होतील अधिक एक छेद पाच अधिक एक छेद तीन. आता इथे देखील छेद समान नाही आहे तर तो आपण तिरकस गुणाकार करून काय करूयात, छेद समान करून घेऊयात. म्हणून काय होईल, पाच अधिक एक गुणिले तीन छेद काय होईल, पाच गुणिले तीन अधिक पाच गुणिले एक छेद पाच गुणिले तीन बरोबर काय होईल, हे पाच आहे तसे राहतील अधिक तीन एके तीन आणि पाच त्रिका पंधरा अधिक पाच एके पाच आणि हे पाच त्रिका पंधरा. तर काय होईल, आपल्याला छेद आहे तो समान मिळालेला आहे त्यामुळे आपण काय करूयात, आता अंशांची बेरीज करूयात. बरोबर काय होईल, हे पाच आहे तसे राहतील अधिक तीन अधिक पाच छेद पंधरा मिळेल बरोबर पाच अधिक पाच आणि तीन किती होतील, हे आठ, आठ छेद पंधरा बरोबर काय असेल, पाच पूर्णांक आठ छेद पंधरा हे उत्तर आपल्याला मिळेल. म्हणून तीन पूर्णांक एक छेद पाच अधिक दोन पूर्णांक एक छेद तीन बरोबर पाच पूर्णांक आठ छेद पंधरा हे उत्तर आपल्याला इथे मिळेल. यानंतर दुसरा प्रश्न आहे वजाबाकी करा. यामध्ये सुद्धा आपल्याला चार प्रश्न दिलेले आहेत, ते आपण आता सोडवून पाहूया. तर पहिलं उदाहरण काय आहे, तीन पूर्णांक एक छेद तीन वजा एक पूर्णांक एक छेद चार. तर इथे सुद्धा आपण काय करणार आहोत, आधी पूर्णांकांची वजाबाकी करणार आहोत आणि नंतर अपूर्णांकांची वजाबाकी करणार आहोत. बरोबर काय होईल, तीन वजा एक अधिक, आता अधिक चिन्ह कसं आलं तर एक छेद तीन, इथे काय आहे हे धन आहे आणि एक पूर्णांक एक छेद चार हे ऋण आहे, त्यामुळे आपण याचं हे धनचिन्ह इथे घेतलेले आहे. अधिक काय होईल, कंसामध्ये आपण लिहूयात एक छेद तीन वजा एक छेद चार. आधी आपण इथे पूर्णांकांची वजाबाकी करतो, नंतर अपूर्णांकांची वजाबाकी करतो. बरोबर काय होईल, तीन वजा एक दोन मिळेल अधिक हे कंसामध्ये आहे तशी घेऊयात एक छेद तीन वजा एक छेद चार बरोबर काय होईल, हे दोन अधिक आहे तसे राहतील. आता याचा छेद समान नाही आहे, तो छेद समान करून घेऊयात. त्यासाठी काय करावं लागेल तर हा तिरकस गुणाकार करावा लागेल. काय होईल, एक गुणिले चार छेद तीन गुणिले चार वजा तीन गुणिले एक, असा तिरकस गुणाकार करतोय ना आपण, छेद तीन गुणिले चार बरोबर काय होईल, दोन अधिक आहे तसे राहतील. हा गुणाकार करूयात, चार एक्के चार, चार एका बारा वजा तीन एक्के तीन, तीन चौक बारा. आता इथे छेद समान झालेला आहे. आता हिची वजाबाकी करूयात, हे दोन अधिक आहे तसे राहतील, काय होईल चार वजा तीन छेद बारा बरोबर दोन अधिक चार वजा तीन काय मिळेल एक छेद बारा बरोबर काय होईल दोन पूर्णांक एक छेद बारा. उत्तर काय असेल आपलं दोन पूर्णांक एक छेद बारा हे उत्तर आपल्याला मिळेल. यानंतर दुसरं उदाहरण काय आहे पहा, पाच पूर्णांक एक छेद दोन वजा तीन पूर्णांक एक छेद तीन. इथे सुद्धा काय होईल तर आधी पूर्णांकांची वजाबाकी होईल आणि नंतर अपूर्णांकांची वजाबाकी होईल, बरोबर काय. आता इथे सुद्धा काय होईल बघा, आधी पूर्णांकांची वजाबाकी होईल आणि नंतर अपूर्णांकांची वजाबाकी होईल. म्हणून आपण पाच वजा तीन अधिक एक छेद दोन वजा एक छेद तीन लिहिलेलं आहे. तर या धनचिन्ह कसं आलं तुमच्या लक्षात आलं असेल, हा धन अपूर्णांक आहे त्यामुळे आपण त्या धनचिन्ह दिलेलं आहे. तर पाच वजा तीन काय मिळेल आपल्याला दोन मिळेल, अधिक एक छेद दोन वजा एक छेद तीन आहे तसे मिळतील. आता इथे देखील छेद समान नाही आहे, तो आपण ते छेद समान करून घेऊयात. काय होईल, हे दोन अधिक आहे तसे राहतील. आता इथे तिरकस गुणाकार करूयात, एक गुणिले तीन छेद दोन गुणिले तीन, छेदांचा छेदस्थानी आपण गुणाकार लिहितो, वजा दोन गुणिले एक छेद दोन गुणिले तीन बरोबर काय होईल दोन अधिक तीन एक्के तीन छेद काय होईल सहा वजा बे एक्के बे छेद सहा. आता छेद समान मिळालेला आहे यांचा, तर काय करूया त्यांची वजाबाकी करूयात. मग काय होईल दोन अधिक तीन वजा दोन, अंशांची वजाबाकी करतोय आपण, छेद आहे तसाच लिहिणार आहोत, बरोबर काय होईल दोन अधिक तीन वजा दोन काय मिळेल एक छेद सहा, म्हणजेच काय मिळेल आपल्याला दोन पूर्णांक एक छेद सहा हे उत्तर मिळेल. तर वजाबाकीची सुद्धा उदाहरणे आपण कशा पद्धतीने सोडवतो लक्षात आलं तुमच्या. तर दुसरं सूत्र आपल्याला काय मिळालं दोन पूर्णांक एक छेद सहा. यानंतर तिसरं उदाहरण आहे सात पूर्णांक एक छेद आठ वजा सहा पूर्णांक एक छेद दहा. आता इथे सुद्धा काय करूयात, आधी पूर्णांकांची वजाबाकी करूयात, नंतर अपूर्णांकांची वजाबाकी करूयात. मग काय होईल सात वजा सहा अधिक कंसामध्ये एक छेद आठ वजा एक छेद दहा बरोबर सात वजा सहा काय मिळेल आपल्याला? एक मिळेल. अधिक एक छेद आठ वजा एक छेद दहा आपण आहे तसं लिहून घेत आहोत. बरोबर काय होईल? एक अधिक, आता इथे छेद समान नाही तो समान करून घेऊयात, म्हणजे काय करूयात? तिरकस गुणाकार करूयात. काय होईल? एक गुणिले दहा छेद आठ गुणिले दहा वजा आठ गुणिले एक छेद आठ गुणिले दहा बरोबर काय होईल? हा एक अधिक आहे तसा राहील, दहा एके दहा छेद ऐंशी होईल, आठ दहा ऐंशी वजा आठ एके आठ छेद ऐंशी बरोबर काय होईल? एक अधिक आहे तसे राहतील. आता इथे छेद समान मिळाला आहे त्यामुळे अंशाची वजाबाकी करूयात. काय होईल? दहा वजा आठ छेद ऐंशी बरोबर काय होईल? एक अधिक दहा वजा आठ किती मिळेल आपल्याला? दोन छेद ऐंशी. आता ह्या दोन छेद ऐंशीला आपण तर सोपं रूप देऊयात. मग काय होईल? बे एके बे, बेचोक आठ आणि शून्य चाळीस बरोबर काय मिळेल आपल्याला? एक अधिक एक छेद चाळीस म्हणजेच काय असेल? एक पूर्णांक एक छेद चाळीस हे आपलं उत्तर असेल. तर एक छेद चाळीस कसा लक्षात आला तुमच्या? इथे दोन छेद ऐंशी त्याला आपण सोपं रूप दिलेलं आहे, त्यामुळे आपल्याला एक छेद चाळीस हे उत्तर मिळालेलं आहे. यानंतर पुढील उदाहरण आहे सात पूर्णांक एक छेद दोन वजा तीन पूर्णांक एक छेद पाच. आता इथे सुद्धा काय करूयात? आधी अपूर्णांकांची वजाबाकी करूयात. मग सात वजा तीन होईल अधिक कंसामध्ये एक छेद दोन वजा एक छेद पाच बरोबर काय होईल? सात वजा तीन काय मिळेल आपल्याला? चार मिळेल अधिक एक छेद दोन वजा एक छेद पाच बरोबर हे चार अधिक आहे तसे राहतील. आता ह्यांचा छेद समान करून घेऊया, त्यासाठी काय होईल? तिरकस गुणाकार होईल. मग काय होईल? एक गुणिले पाच छेद दोन गुणिले पाच वजा दोन गुणिले एक छेद दोन गुणिले पाच बरोबर काय मिळेल आपल्याला? चार अधिक पाच एके पाच, पाच दोन्ही दहा वजा बे एके बे, बे पंचे दहा. आता इथे छेद समान मिळालेला आहे आपल्याला, त्यामुळे हे चार अधिक आपण आहे तशी लिहूयात आणि त्या अंशांची वजाबाकी करूयात. पाच वजा दोन छेद दहा बरोबर काय मिळेल आपल्याला? चार अधिक पाच वजा दोन तीन छेद दहा म्हणजेच आपले उत्तर काय असेल? चार पूर्णांक तीन छेद दहा हे उत्तर आपल्याला मिळेल. यानंतर प्रश्न तीन सोडवा. यातील पहिला प्रश्न आहे, सुयशने दोन पूर्णांक एक छेद दोन किलोग्रॅम आणि आशिषने तीन पूर्णांक एक छेद दोन किलोग्रॅम साखर आणली तर दोघांनी मिळून किती साखर आणली? साखरेचा भाव बत्तीस रुपये प्रति किलो असेल तर साखरेची एकूण किंमत किती?
तर इथे सुयशने आणि आशिषने एकूण किती साखर आणली असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. म्हणून आपण काय करूयात, सुयशने आणि आशिषने आणलेल्या साखरेची आधी बेरीज करूयात. म्हणून सुयशची दोन पूर्णांक एकशे दोन किलोग्रॅम साखर अधिक आशिषची तीन किलोग्रॅम तीन पूर्णांक एकशे दोन किलोग्रॅम साखर. तर काय होईल, यांची बेरीज करूयात. दोन पूर्णांक एकशे दोन अधिक तीन पूर्णांक एकशे दोन बरोबर काय होईल. आता आधी पूर्णांकांची बेरीज करूयात. म्हणून काय होईल, दोन अधिक तीन अधिक एक छेद दोन अधिक एक छेद दोन बरोबर काय मिळेल आपल्याला, दोन आणि तीन पाच अधिक, आता ते छेद समान आहे त्यामुळे आपण काय करूया, डायरेक्ट त्यांची बेरीज करूयात अंशांची, एक अधिक एक छेद दोन बरोबर काय होईल, पाच अधिक दोन छेद दोन बरोबर काय होईल. आता या दोन ने दोनला भाग जातो, बे के बे मिळेल है ना, म्हणजे एक मिळेल आपल्याला भागाकार जाऊन हा भागाकार केला तर, म्हणजेच काय उत्तर येईल, पाच अधिक एक बरोबर सहा बरोबर काय उत्तर असेल आपलं, तर सहा काय मिळालं आपल्याला, ही सहा किलोग्रॅम साखर मिळाली, म्हणजे सहा किलोग्रॅम साखर आणली असं हे उत्तर येईल, सहा किलोग्रॅम साखर. आता सुयश आणि आशिषने दोघांनी मिळून सहा किलोग्रॅम साखर आणलेली आहे. आता एक किलोग्रॅम साखरेची किंमत आपल्याला बत्तीस रुपये आहे म्हणून आपल्याला सांगितलेलं आहे. मग आता सहा किलोग्रॅम साखरेची किंमत किती होईल, तर काय होईल इथे बत्तीस गुणिले सहा हा गुणाकार होईल. हा आपण गुणाकार केला तर आपल्याला काय मिळेल, सहा दुनी बारा, हा चार एक सायंत्रिक आठ आणि एक एकोणीस, म्हणजे एकशे ब्याण्णव रुपये. म्हणून साखरेची एकूण किंमत एकशे ब्याण्णव रुपये आहे. यानंतर दुसरा प्रश्न, आराधनाने आपल्या परसबागेतील दोन छेद पाच भागात बटाट्याची लागवड केली, एक छेद तीन भागात पालेभाज्यांची लागवड केली, उरलेल्या भागात वांग्याची लागवड केली, तर किती भागात वांग्याची लागवड केली? तर इथे आपल्याला काय माहिती दिलेली आहे, तर दोन छेद पाच भागात बटाट्याची व एक छेद तीन भागात पालेभाज्यांची लागवड केली हे आपल्याला प्रश्नामध्येच माहिती दिलेली आहे. तर आपण काय करूया, त्या दोन्हींचा लागवड केलेला एकूण भाग एकूण भाग काढू. मग काय होईल, दोन छेद पाच अधिक एक छेद तीन. आता इथे छेद समान नाही त्यामुळे काय करावं लागेल, याचा तिरकस गुणाकार करून आपण छेद आधी समान करून घेऊयात आणि मग हे सोडवूयात. काय होईल, दोन गुणिले तीन छेद पाच गुणिले तीन अधिक पाच गुणिले एक छेद पाच गुणिले तीन. पुन्हा काय होईल, तीन दोन्ही सहा छेद पाच त्रिक पंधरा अधिक पाच एके पाच छेद पंधरा. काय होईल, आता छेद समान झालेला आहे तर छेद आपण आहे तसं घेऊयात आणि अंशांची बेरीज करूयात, सहा अधिक पाच बरोबर काय मिळेल आपल्याला, अकरा छेद पंधरा.
म्हणजेच काय, दोन्हींचा लागवड केलेला एकूण भाग किती आहे, अकरा छेद पंधरा आहे. यानंतर उरलेल्या भागात वांग्याची लागवड केली म्हणून वांग्याची लागवड केलेला भाग आपण काढूयात. मग काय होईल, तर एक वजा अकरा छेद पंधरा होईल. पूर्ण शेत जे आहे आपण ते काय मानलं, पूर्ण जे परसबाग आहे त्याला आपण एक मानलं, तर त्यातील अकरा छेद पंधरा भागेत बटाटा आणि पालेभाज्यांची लागवड केली आहे. तर वांग्याची लागवड आता किती भागात केली आपण काढणार आहोत, म्हणून एक वजा अकरा छेद पंधरा करत आहोत. बरोबर काय होईल, तिथे छेद समान नाही, हां आपण आधी छेद समान करूया. आता एकचा छेद काही नाही म्हणजे एकचा छेद काय असेल, एक असेल, वजा अकरा छेद पंधरा. तर इथे छेद समान करून घेऊयात, मग काय होईल, एक गुणिले पंधरा छेद एक गुणिले पंधरा वजा एक गुणिले अकरा छेद एक गुणिले पंधरा बरोबर काय मिळेल आपल्याला, पंधरा एके पंधरा छेद पंधरा एके पंधरा वजा अकरा छेद पंधरा, कारण एकने कोणत्याही संख्येला गुणल्यानंतर आपल्याला तीच संख्या मिळते. छेद समान मिळालेला आहे. आता काय करूयात, अंशांची वजाबाकी करूयात, म्हणजे पंधरा वजा अकरा छेद पंधरा होईल. बरोबर काय मिळेल आपल्याला, आता पंधरातून अकरा गेल्यानंतर काय मिळेल, चार, म्हणजेच काय चार छेद पंधरा. म्हणून आराधनाने चार छेद पंधरा भागात वांग्याची लागवड केली, हे असं आपलं उत्तर असेल. यानंतर तिसरा प्रश्न, तर तिसरा प्रश्न काय आहे पहा. तर त्याआधी इथे पहा, इथे हा प्रश्नाला स्टार केलेला आहे, याचा अर्थ हा प्रश्न परीक्षेत बऱ्याच वेळा विचारला गेलेला आहे. तर काय आहे हा तिसरा प्रश्न, तर संदीपने एका रिकाम्या हौदात चार छेद सात भाग इतके पाणी भरले. त्यानंतर त्या हौदात रमाकांतने एक छेद चार भाग इतके पाणी भरले. उमेशने त्याच हौदाचा तीन छेद चौदा भाग पाणी बागेतील झाडांना दिले. हौदाची पूर्ण क्षमता पाचशे साठ लिटरची असेल तर हौदात किती लिटर पाणी शिल्लक असेल? तर संदीप व रमाकांत या दोघांनी मिळून हौदात भरलेले पाणी बरोबर किती आहे, तर हौदाचा चार छेद सात अधिक एक छेद चार भाग पाणी आहे. तर उमेशने त्यातील तीन छेद चौदा भाग पाणी काय केलं, बागेला दिले. आता हौदात शिल्लक असलेले पाणी आपण काढू, म्हणजेच काय होईल, तर चार छेद सात अधिक एक छेद चार वजा काय होईल, तीन छेद चौदा. हे उदाहरण सोडवल्यानंतर आपल्याला हौदात शिल्लक असलेले पाणी मिळेल. आता इथे आधी छेद समान नाही तर तो आपण छेद समान करून घेऊयात, म्हणून काय होईल, चार छेद चार गुणिले चार छेद सात गुणिले चार अधिक एक गुणिले सात छेद सात गुणिले चार वजा तीन छेद चौदा बरोबर काय मिळेल आपल्याला, चार चौक सोळा, सात चौक अठ्ठावीस वजा सात एके सात, सात चौक अठ्ठावीस वजा तीन छेद चौदा.
आता याचा छेद समान करून घेण्यासाठी काय करूया, तिथे आपण याला दोनने गुणूया. काय होईल? सोळा छेद अठ्ठावीस आहे तसे राहील, वजा सात छेद अठ्ठावीस, सॉरी अधिक अधिक सात छेद अठ्ठावीस वजा काय होईल तीन गुणिले दोन छेद चौदा गुणिले दोन बरोबर काय मिळेल आपल्याला? तर सोळा छेद अठ्ठावीस अधिक सात छेद अठ्ठावीस वजा तीन दोन्ही सहा, चौदा दोन्ही अठ्ठावीस. तर छेद समान मिळाला आहे तो छेद आपण समान आहे तसा लिहूयात आणि अंशांची वजाबाकीने बेरीज करूयात. मग काय होईल? सोळा अधिक सात वजा सहा बरोबर काय होईल? सोळा अधिक एक, सात वजा सहा एक आहे ना, म्हणून सोळा अधिक एक छेद अठ्ठावीस बरोबर काय मिळेल आपल्याला? सतरा छेद अठ्ठावीस. म्हणजेच काय, हौदामध्ये सतरा छेद अठ्ठावीस इतकं पाणी शिल्लक आहे. परंतु हौदाची क्षमता पाचशे साठ लिटर आहे, म्हणून हौदाच्या सतरा छेद अठ्ठावीस भागात असलेले आपण पाणी काढूयात. म्हणजेच काय होईल? सतरा छेद अठ्ठावीस गुणिले पाचशे साठ. आता अठ्ठावीसचा पाढा येतो आपल्याला, मग काय होईल? अठ्ठावीस एके अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन्ही छप्पन आणि हा शून्य आहे तसा वर जाईल. म्हणजेच काय होईल? सतरा गुणिले वीस होतील. सतरा दोन्ही चौतीस आणि हा शून्य आहे तसा, म्हणजे तीनशे चाळीस लिटर. म्हणून हौदात तीनशे चाळीस लिटर पाणी शिल्लक असेल. तर अशा प्रकारे आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.